नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, S M school teacher या माझे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, संख्यावरील क्रिया हा आपला घटक चालू आहे आणि या घटकावरतील आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून उपघटक पाहणार आहोत, पदावली व अक्षरांचा वापर. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्हाला मी सांगू इच्छितो की जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडचं जे बेल आयकॉन आहे तो से ते सुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन आलेल्या व्हिडिओंची जी नोटिफिकेशन आहे ते पहिले मिळून जाईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, पदावली आणि अक्षरांचा वापर हे तुम्हाला शिकण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील आणि त्या गोष्टी आपल्याला इथे एक एक करून पाहायचे आहेत. पहा काय काय सांगितलेलं आहे ते पहिले पाहू, त्याच्यानंतर ह्याच्यावरती आधारित स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये विचारले गेलेले प्रश्न आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग एक एक करून आपण पाहूयाच. पहा, इथे तुम्हाला दिसते, हे लक्षात ठेवा. काय लक्षात ठेवायचं तर बघा, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या गणितातील मूलभूत क्रिया आहेत. आता हे सर्वांना माहीतच आहे की ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन म्हणजेच बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या गणितामधील मूलभूत क्रिया आहेत. आणि ह्या क्रिया जर सर्व येत असतील तर गणित खूप सोपं जातं. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट हा कोणत्याही दोन संख्या संख्यांवर या क्रिया केल्या असता येणारे उत्तर ही सुद्धा एक संख्याच असते. कोणत्याही दोन संख्येवर जर आपण ह्या क्रिया केल्या, म्हणजेच बेरीज केली, दोन संख्यांची बेरीज केली, वजाबाकी केली, गुणाकार केला किंवा भागाकार केला, तर मिळणारं जे उत्तर असतं ते सुद्धा एक संख्याच असते. मग उदाहरणार्थ बघा, आठ अधिक चार केलं तर बारा बारा मिळते, हे सुद्धा एक संख्या आहे. सात वजा चार केलं तर तीन मिळते, ही सुद्धा एक संख्या आहे. सात गुणिले एक केलं तर ही सुद्धा एक संख्या आहे. चौदा भागिले दोन केलं तर सात मिळतं, ही सुद्धा एक संख्याच आहे. पण ह्याच संख्यांना जर आपण एकत्र लिहिलं, म्हणजे एकत्र जर आपल्याला सर्वांना लिहायचं असेल, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार असं जर लिहायचं असेल तर आपण काय करतो की काही वेळेस कंस या याचा वापर करतो. जसं की आठ अधिक चार हे कंसामध्ये लिहू शकतो, नऊ वजा दोन हे कंसामध्ये लिहू शकतो, आठ सात गुणिले एक हे कंसामध्ये लिहू शकतो, एकवीस भागिले तीन हे सुद्धा आपण कंसामध्ये अशा प्रकारे लिहू शकतो. या प्रकारच्या मांडणीला पदावली असे म्हणतात. पण आता हे इथे जर तुम्ही बघितलं तर आठ अधिक चार एवढंच दिसतंय, पण ह्याच्या व्यतिरिक्त आपण आठ अधिक चार वजा तीन गुणिले पाच असं कितीही मोठं आपण घेऊ शकतो आणि ते कंसामध्ये किंवा कंसाच्या बाहेर असं मांडू शकतो आणि असे मांडणीलाच पदावली असं म्हणतात. तर लक्षात ठेवा मित्रांनो, पदावली म्हणजे काय, तर पदावली तुम्हाला समजलं असेल असं मी गृहीत धरतो, कारण पदावली म्हणजेच बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार असं सर्व जे क्रिया आहेत ते एकत्रितपणे लिहिणे अशालाच काय म्हटलं जातं, पदावली.
पुढचा पॉईंट हा पहा, जेव्हा दोन पदावल्यांची किंमत समान असते, जर आप-, आपण दोन्ही बाजूला दोन पदावली घेतले आणि त्यांची किंमत जर समान असेल, जसं की तेव्हा ते बघा तीन अधिक सात किती होतात दहा, बारा भाग बारा वजा दोन केले तर ते सुद्धा दहा होतात आणि त्यावेळेस हे असे लिहितात. अशा प्रकारच्या मांडणीला समानता म्हणतात. काय म्हणतात? समानता म्हणतात. कारण इकडनं तीन अधिक सात केले तर दहाच मिळतात आणि बारा वजा दोन केले तरीसुद्धा दहाच मिळतात, दोन्ही बाजूंना सारखंच मिळतं आणि अशाला काय म्हटलं जातं? समानता. अशा प्रकारची जी मांडणी असते त्याला काय म्हटलं जातं? समानता. पुढे पहा पुढचा पॉईंट काय आहे. पुढचा पॉईंट आपल्याला सांगतोय, जेव्हा दोन पदावल्यांची किंमत समान नसते तेव्हा त्या दोन पदावल्यांमध्ये असमानता आहे असे म्हणतात. म्हणजेच दोन्ही पदावल्यांमध्ये काय आहे? असमानता आहे. कारण जर ते दोन्ही बाजूचे दोन्ही बाजू जर सारख्या येत नसतील तर ते असमानच असणार आहेत आणि ह्या वेळेस आपण पदावल्यांमध्ये असमानता आहे, आहे असं म्हणणार. मग पहा असमानता दर्शवण्यासाठी कसला वापर चिन्ह कसल्या कोणत्या चिन्हांचा वापर करतात तर च्यापेक्षा कमी, च्यापेक्षा जास्त किंवा बरोबर किंवा असमान या चिन्हांचा वाप उपयोग करतात. असमान दाखवण्यासाठी म्हणजेच एक बाजू मोठी आहे एक बाजू छोटी आहे ह्या प्रकारचे दाखवण्यासाठी हे चिन्ह वापरलं जातं किंवा दोन्ही समान नाही ह्यासाठी हे चिन्ह वापरलं जातं, असं सुद्धा आपण वापरू शकतो जर दोन पदावल्या सारख्या नसतील तर. पहा पुढचं पहा पदावली सोडवण्यासाठी पदावली सोडवण्याचा क्रम कंचे भागू वेब काय दिलं आहे? कंचे भागू वेब हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ह्याच क्रमाने तुम्हाला पदावली सोडवायचं आहे. कंचे भागू बेव काय दिलं आहे? कंचे भागू बेव म्हणजेच काय? क म्हणजेच काय, चे म्हणजे काय, भा म्हणजे काय, गु म्हणजे काय, बे आणि व म्हणजे काय. सर्वात प्रथम कंस सोडवणे, कं म्हणजे कंस सोडवणे, नंतर चे, चे म्हणजे चा ची चे म्हणजेच गुणाकार करणे, जिथे कंस असेल त्याच्यानंतर गुणाकार जिथे असेल ते आपण सोडवणार. चे म्हणजे चा ची चे म्हणजेच गुणाकार करणे, त्याच्यानंतर भा म्हणजे भागाकार, गु म्हणजे गुणाकार, बे म्हणजे बेरीज आणि व म्हणजे वजाबाकी. ह्या क्रमाने आपल्याला पदावली सोडवायची आहे. भागाकार व गुणाकार दिलेल्या क्रमाने करणे, बेरीज व वजाबाकी दिलेल्या क्रमाने करणे. मग पहा इथे खाली एक उदाहरण घेतलेलं आहे, खाली उदाहरण तुम्हाला दिसतंय, ते उदाहरण घेतल्यानंतर तुम्हाला अजून व्यवस्थित समजेल. पहा पंधरा भागिले कंसामध्ये लिहिलंय आठ वजा पाच अधिक पाच गुणिले सात वजा पस्तीस. आता हे सोडवत असताना पहिले काय सांगितलंय, कंचे भागू बेव, म्हणजेच पहिला कंस सोडवा. आता कंस सोडवल्यानंतर बघा आठ वजा पाच केलं तर काय मिळतं आपल्याला, आठ वजा पाच केल्यानंतर तीन मिळतं. आणि पहा ज-, बाकीचं जसं तसं लिहिलं आहे पंधरा, हा पंधरा दिसतोय. त्याच्यानंतर कंस सोडवल्यानंतर आठ वजा पाच केलं तर तीन येतं आणि तीन इथे लिहिलेलं आहे. अधिक पाच गुणिले सात, त्याच्यानंतर वजा पस्तीस, जसंच तसं दिसतंय. मग पहा त्याच्यानंतर भा भागाकार आणि गुणाकार. मग ह्याच्यामध्ये तुम्ही भागाकार आणि गुणाकार कोणताही पहिले करू शकता. तिथे पहा पंधरा भागिले तीन केलं तर काय मिळणार पाच, पाच गुणिले सात केलं तर काय मिळणार पस्तीस. मग हे पहिले केले हे पाच आणि हे पस्तीस आणि हा उरलेला पस्तीस जसाच तसा. मग हे पस्तीस आणि हे पस्तीस अधिक पस्तीस आणि वजा पस्तीस किती होऊन जातो, शून्य येतो आणि म्हणून उत्तर उरलेला किती आहे पाच. इथे आपण बेरीज वजाबाकी कोणताही पहिलं करू शकतो. गणितामध्ये एखादा नियम लिहिण्यास सोपे जावे यासाठी अक्षरांचा वापर केला जातो. कोणताही नियम गणितामध्ये असेल तर जास्त करून अक्षरांचा वापर केला जातो, म्हणजे alphabets A B C D असं वापरलं जातं. आणि हे कशासाठी वापरलं जातं तर एखादा नियम वगैरे असेल तो लिहिण्यास सोपा जावा आणि म्हणून अक्षरांचा वापर केला जातो. पहा कसा अक्षरांचा वापर केला जातो तर गणिती क्रिया संबंधीचे नियम व त्यासाठी अक्षरांचा वापर कशा पद्धतीने, कोणत्याही संख्येत शून्य मिळवल्यास उत्तर तीच संख्या येते. कोणत्याही संख्येत शून्य मिळवल्यास उत्तर तीच संख्या येते. हे कसं लिहिणार आपण, उदाहरणार्थ एम अधिक शून्य बरोबर काय येतं एम, म्हणजेच एमच्या ठिकाणी आपण कोणतीही संख्या घेऊ शकतो. कोणतीही संख्या अधिक शून्य केले किंवा शून्य अधिक कोणतीही संख्या केले तर आपल्याला उत्तर काय मिळणार, एमच मिळणार. कोणत्याही संख्येतून शून्य वजा केल्यास उत्तर तीच संख्या येते, म्हणजेच एम वजा शून्य केले तर काय मिळतं, एमच मिळतं. अशा प्रकारे हे आपण अक्षरांचा वापर करू शकतो. कोणत्याही संख्येला शून्यने गुणल्यास उत्तर शून्यच येते. कोणत्याही संख्येला जर मी शून्याने गुणलं, समजा एम गुणिले शून्य केलं तर उत्तर काय मिळणार, शून्यच मिळणार. अंकांचा क्रम बदलून बेरीज केल्यास बेरजेत फरक फरक पडत नाही, म्हणजेच एम अधिक एन करा किंवा एन अधिक एम करा, दोन्ही पण काय असणार, सारखेच असणार, कोणताही फरक पडत नाही. म्हणजेच क्रम बदलून बेरीज केली तर फरक पडत नाही. मात्र वजाबाकी, वजाबाकीला जर आपण उलटं केलं तर त्याच्यामध्ये फरक पडतो, हे लक्षात ठेवायचं आहे. बेरीजेत फरक पडत नाही, उलटं करून जरी लिहिलं तरी पण फरक पडत नाही, म्हणजे क्रम बदलला तर. अंकांचा क्रम बदलून गुणाकार केल्यास अंकांचा क्रम बदलून गुणाकार केल्यास गुणाकारात फरक पडत नाही. गुणाकाराच्या बाबतीत सुद्धा तेच आहे, म्हणजेच एम गुणिले एन करा किंवा एन गुणिले एम करा तरी आपल्याला सारखंच मिळणार आहे, दोन्ही पण बाजू सारख्याच असणार आहेत. मग पहा इथे कोणत्याही संख्येला एकने गुणल्यास कोणत्याही संख्येला एकने गुणल्यास उत्तर तीच संख्या मिळते. समजा एखादी संख्या आहे, जसं की इथे लिहिलेलं आहे उदाहरणार्थ एम गुणिले एक केलं तर मला उत्तर काय मिळणार, एमच मिळणार.
दोन वेगवेगळ्या संख्यांचा भागाकार आणि त्या संख्यांचा क्रम बदलून केलेला भागाकार हे समान नसतात. समजा मी दोन संख्या घेतलेत, एक संख्या आहे एम आणि दुसरी आहे एन, ह्या संख्यांचा भागाकार केला एम भागिले एन. पण जर एन भागिले एम केलं तर हे जे दोन्ही भागाकार येतील ते दोन्ही समान नसणार. आणि अशा प्रकारे भागाकार हे सुद्धा सारखं नसतं आणि वजाबाकी ही सुद्धा सारखी नसते जर अंकांचा क्रम जर आपण बदलला. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे पहा, पुढचा पॉईंट काय सांगतोय, कोणत्याही संख्येला एकने भागल्यास भागाकार तीच संख्या येते. उदाहरणार्थ एम भागिले एक केलं तर काय मिळणार, एमच मिळणार. म्हणजे गुणाकार करा, बेरेजेत अधिक केलं, शून्य अधिक केलं तर तीच संख्या मिळते, वजाबाकीमध्ये वजा शून्य केलं तर तीच संख्या मिळते. मात्र गुणाकार आणि भागाकारमध्ये गुणिले एक करा किंवा भागिले एक करा, तीच संख्या आपल्याला मिळते. अशा प्रकारे हे आपण इथे अक्षरांचा वापर केलेला आहे. मग पहा इथे आपलं हे जे काय आहे ते संपलेलं आहे. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत मागील वर्षाचे जे काही प्रश्न विचारलेले आहेत स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये ते एक एक करून इथे आपण पाहणार आहोत. चला तर मग मागील वर्षांचे प्रश्नांना सुरुवात करूया. पहा पहिला प्रश्न दिसतोय तुम्हाला, खालील चुकीची पदावली कोणती, खालीलपैकी चुकीची पदावली कोणती. मग कोणती चुकीची आहे, आता ह्याच्यामध्ये आपल्याला पहा भागाकार किंवा गुणाकार कोणताही पहिले करू शकतो. मग इथे इथे पहिले मी भाग भागाकार करतो, आठ भागिले चार केलं तर दोन मिळणार आणि दोन गुणिले सात केलं, दोन गुणिले सात केलं तर चौदा मिळणार, म्हणजे हे बरोबर आहे. त्याच्यानंतर सत्तावीस भागिले तीन गुणिले तीन, सत्तावीस भागिले तीन केलं तर मला काय मिळणार, नऊ मिळणार आणि नऊ गुणिले ह्याचं आलेलं उत्तर नऊ, नऊ गुणिले तीन केलं तर मला सत्तावीस मिळणार, म्हणजे हे मला चुकीचं दिसतं इथे. त्याच्यानंतर अठरा वज अठरा वजा तेरा पाच आणि पाच अधिक पाच केले तर दहा, ह्याचं काय मिळणार पाच आणि पाच अधिक परत पाच केले तर दहा मिळणार, म्हणजे हे बरोबर आहे. आणि सोळा अधिक पाच एकवीस होतात आणि एकवीस वजा जर बारा केले, एकवीस वजा जर मी बारा केले तर मला मला किती मिळणार, नऊ मिळणार. हे हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजेच एकच आपल्याला चुकीचं उत्तर दिसतंय ते म्हणजे पर्याय पर्याय क्रमांक दोन, आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन हे अगदी बरोबर आहे, कारण चुकीची पदावली कोणती असं विचारलेलं होतं, म्हणजे पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक दोन हे अगदी बरोबर उत्तर आहे, कारण इथे हे चुकीचं आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊया, पुढचा प्रश्न पहा. अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत ह्याच्यामध्ये. इथे पण तुम्हाला दिसेल गटात न बसणारा, म्हणजे पदावलीच आपल्याला सोडवायची आहे, गटात न बसणारा पर्याय शोधा. मग प्रत्येक आपल्याला इथे करून बघावं लागेल आणि उत्तर शोधावं लागेल, कोणतं बरोबर येतं कोणतं चुकीचं येतं. पहा इथे सात भागिले सात मी पहिले करतो, कारण भागिले केल्यानंतर उत्तर कमी होणार. सात भागिले सात केलं तर मला एक मिळणार आणि एक गुणिले सात केलं तर एक मिळणार, सॉरी एक गुणिले सात केलं तर मला सात मिळणार आणि ह्याचं आलेलं उत्तर सात गुणिले पाच केलं, सात गुणिले पाच केलं तर मला काय मिळणार, पस्तीस मिळणार, म्हणजे हे बरोबर आहे, हे अगदी बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊया आपण, पुढे पहा, पुढे जर आपण बघितले तर बारा बारा वजा तीन किती मिळतं, बारा वजा तीन केले तर नऊ आणि नऊ वजा पाच केलं तर मला किती मिळणार, नऊ वजा पाच केले तर मला चार मिळणार आणि चार अधिक दहा केले तर चौदा मिळणार, म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊया, पुढचं पहा, इथे पहिले गुणाकार करावा लागेल, लक्षात ठेवा मध्ये बेरीज आहे पण पहिले गुणाकार करा करावा लागेल. हे पंधरा, पाच गुणिले तीन पंधरा आणि चार गुणिले दोन आठ, आठ अधिक पंधरा जर केले तर मला मिळणार किती, तेवीस मिळणार. आणि इथे किती दिलेलं आहे सत्तर, म्हणजे हे चुकीचं आहे. त्याच्यानंतर पहा पुढचं, इथे दोन गुणिले तीन सहा होतात, म्हणजे वजा सहा, दहा वजा सहा केले तर चार होतात आणि चार अधिक पाच केले तर नऊ मिळतात, म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे एकच चुकीचे आहे आणि तेच आपल्याला गटात न बसणारा पर्याय हे उत्तर बरोबर आहे. हा, इथे हा गटात बसत नाही कारण हे चुकीचं दिलेलं आहे. इथे जे आहे ते सत्तर, त्याचं उत्तर किती पाहिजे होतं पहा, इथे पंधरा, पंधरा अधिक आठ म्हणजेच तेवीस उत्तर पाहिजे होतं, पण किती उत्तर दिलेलं आहे सत्तर आणि म्हणून हे चुकीचं आहे. तर इथे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न खालीलपैकी कोणता पर्याय अचूक आहे ते लिहा. अचूक आहे म्हणजेच काय तर अगदी बरोबर आहे. कोणता पर्याय बरोबर आहे ते तुम्हाला इथे शोधायचं आहे. चार पर्याय आहेत पहा, इथे परत कंस दिलेला आहे. आता पहा भागाकार जरी असला तरी भागाकार पहिले करता येणार नाही, पहिले कंसातला आपल्याला सोडवायचा आहे. वीस अधिक पाच केलं तर पंचवीस होतात, पंचवीस आणि त्याला भागिले मग पाच किती होतात, पंचवीस भागिले पाच केलं तर किती मिळतं, पाच मिळतं. इथे पहिले भागिले करा, वीस भागिले पाच केलं तर चार, वीस भागिले पाच केलं तर चार मिळतं आणि चार भागिले नऊ केलं, चार अधिक नऊ केलं तर सॉरी चार अधिक पाच केलं तर नऊ मिळतं. मग ह्या बाजूला किती आलं होतं पाच आणि ह्या बाजूला किती आलं नऊ, म्हणजे हे बरोबर आहे का नाही, म्हणजे हे चुकीचं आहे. त्याच्यानंतर पहा, त्याच्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर सात गुणिले आठ आणि आठ गुणिले सात दोन्ही बाजूला आहे, एकच उत्तर मिळणार आहे, अधिक पाच आणि इथे पण अधिक पाच आहे. आधी लिहा किंवा नंतर लिहा तेच उत्तर मिळणार आहे, म्हणजे दोन दोन्ही बाजू इथे सारख्या आहेत, म्हणजे हे बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढे पहा, एकशे एकशे पाच भागिले तीन, एकशे पाच भागिले तीन केले तर उत्तर मला जवळपास एक, हे मी भागाकार केल्यानंतर पहा एकशे पाच भागिले तीन, तीन त्रिक नऊ आणि त्याच्या तीन त्रिक नऊ, त्याच्यानंतर एक उरेल, त्याच्यानंतर तीना पाचा तीना पाचे पंधरा, पस्तीस. म्हणजेच इथे हे जे उत्तर मिळणार, ह्या बाजूचं जे उत्तर मिळणार हे किती आहे पस्तीस आहे आणि ह्या बाजूला किती आहे, इथे जर आपण बघितलं तर नऊ सात नऊ चौक छत्तीस, म्हणजे हे बरोबर आहे का नाही, हे पण चुकीचं दिले दिसतंय कारण पस्तीस मोठा दाखवलेला आहे आणि छत्तीस छोटा आहे, म्हणजे हे इथे पस्तीस मोठा दिसत आहे छत्तीस छोटा आहे, म्हणजे हे चुकीचं आहे. त्याच्यानंतर पुढचं पहा, पुढचं काय दिलं आहे शंभर शंभर इथे दहा भागिले एक पहिले करू, दहा भागिले एक केला तर दहा मिळणार, दहा गुणिले शंभर केलं तर मला एक हजार मिळणार. त्याच्यानंतर हे असं चिन्ह आहे. त्याच्यानंतर पहा शंभर भागिले दहा केले तर दहा मिळणार, दहा मिळणार आणि दहा गुणिले दहा केलं तर शंभर मिळणार. इथे शंभर हजारपेक्षा मोठा असं दिसतंय, म्हणजे हे सुद्धा चुकीचं आहे आणि म्हणून एकच उत्तर बरोबर आहे ते म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. आणि म्हणून अचूक पर्याय हा पर्याय पर्याय क्रमांक दोन हे अगदी बरोबर उत्तर आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न अशाच प्रकारचे सर्व प्रश्न आहेत. पहा पहा पुढचा प्रश्न काय आहे, खालीलपैकी पदावलीचे योग्य उत्तर असणारा पर्याय निवडा. योग्य उत्तर असणारा पर्याय निवडा. मग पहा चोवीस, इथे पहा इथे चोवीस आणि इथे पहिले इथे गुणिले आहे म्हणजे गुणिले पहिले करा. मग गुणिले जर केलं तर तीन गुणिले पाच पंधरा हे मिळतात, पंधरा आणि इथे चोवीस वजा बारा, चोवीस वजा बारा केलं तर बारा मिळतं आणि बारा मग आलेलं ह्यांचं बारा आणि बारा अधिक पंधरा, बारा अधिक पंधरा केलं तर सत्तावीस, म्हणजे हे बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊया. पुढचा प्रश्न पहा, इथे गुणिले पहिले करा कारण गुणिले पण इथे दिसते. तीन गुणिले दोन सहा, सहा त्याच्यानंतर अठरा, अठरा वजा दहा, अठरा वजा दहा केले तर आठ, आठ आणि आठ आणि सहा, आठ आणि सहा किती होतात तर आठ आणि सहा जर केले तर चौदा होतात, म्हणजे इथे आपल्याला चुकीचं दिसतंय. त्याच्यानंतर पुढे जाऊया. पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न पहा, इथे पंधरा गुणिले बारा, पंधरा गुणिले बारा केलं तर पंधरा, पंधरा, पंधरा गुणिले बारा केल्यानंतर पंधरा दहा हे दीडशे, दीडशे होतात आणि परत त्याच्यामध्ये तीस मिळवले जर तर एकशे ऐंशी होतात, म्हणजेच पंधरा बारा, पंधरा गुणिले बारा एकशे ऐंशी, एकशे ऐंशी वजा दोन केले तर एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर आणि त्याच्यामध्ये परत अधिक चार केले तर त्याचं उत्तर मिळेल एकशे ब्याऐंशी, म्हणजे हे सुद्धा इथे चुकीचं दिसतंय. त्याच्यानंतर पहा पुढे तीस भागिले तीन दहा, दहा गुणिले दोन, दहा गुणिले दोन वीस, वीस अधिक अठरा किती होणार अडतीस होणार आणि बत्तीस दिलेलं आहे, म्हणजे हे सुद्धा चुकीचं आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक हे अगदी बरोबर उत्तर आहे. जाऊया पुढचा प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा, इथे आपल्याला डायरेक्ट ऑप्शन दिलेले आहेत, उत्तरं दिलेले आहेत. मग अतिशय सोपा आहे हे सुद्धा. सत्तावीस भागिले तीन, सत्तावीस भागिले तीन केलं तर नऊ मिळणार, त्याच्यानंतर अधिक आहे सहा गुणिले पाच केलं तर तीस मिळणार आणि पहा नऊ अधिक तीस जर केलं तर मला उत्तर मिळणार एकोण एकोणचाळीस आणि हेच उत्तर आपल्याला कुठे दिसत आहे पर्याय क्रमांक तीन आणि म्हणून हे उत्तर जे आहे ते अगदी बरोबर आहे एकोणचाळीस. हा अतिशय सोपा प्रश्न होता. पुढे पहा पुढ पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न तुम्हाला इथे दिसतोय, पुढीलपैकी कोणत्या पदावलीची किंमत सर्वात जास्त आहे? सर्वात जास्त किंमत कोणत्या पदावलीची आहे एवढंच विचारलेलं आहे, किती आहे हे विचारलेलं नाही. आणि म्हणून पहा इथे पहिले वजाबाकी आणि गुणाकार आहे, म्हणजेच गुणाकार पहिले करावा लागणार. तर तीन गुणिले तीन केल्यानंतर नऊ मिळतो आणि दहा वजा नऊ केले तर मला उत्तर किती मिळणार? एक. किती मिळणार? एक. ह्याचं उत्तर एक आहे. त्याच्यानंतर इथे पहा, इथे पण पहिले गुणाकार करा, दहा गुणिले तीन केले तर तीस, तीस अधिक तीन केलं तर तेहतीस, म्हणजे ह्याचं किती मिळतं? तेहतीस. कोणत्याचं सर्वात जास्त आहे असं विचारलेलं आहे. इथे सर्व बेरीजच आहेत, मग बेरीज तुम्ही कोणतीही पहिली करू शकतात, पण इथे कंससुद्धा आहे, मग कंसातली बेरीज पहिले करा, कारण आपण क्रम बघितलाय, पहिले कंस सोडवावा लागतो. तीन अधिक तीन सहा, सहा आणि हे दहा किती होतात? सहा अधिक दहा सोळा, आणि म्हणून हे किती येणार? सोळा. त्याच्यानंतर तीन गुणिले इथे गुणाकार आहे, नंतर बेरीज आहे, गुणाकार पहिले करा, तीन गुणिले तीन नऊ होतात, अधिक दहा म्हणजेच एकोणीस. कोणतं उत्तर सर्वात जास्त दिसतं तर पर इथे एक मिळालं, इथे सोळा, इथे एकोणीस आणि इथे तेहतीस. सर्वात जास्त कोणतं मोठं उत्तर आहे तर पर्याय क्रमांक दोन, आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन हे अगदी बरोबर उत्तर असणार आहे. मग अशा प्रकारचे आपण प्रश्न पदावली पदावलीचे प्रश्न, पदावलीवर आधारित प्रश्न आपण सोडवलेले आहेत. अतिशय सोपे असे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात, फक्त तुम्हाला काळजीपूर्वक करावे लागतील. आणि या व्हिडिओमध्ये आपण एवढंच पाहतोय. ह्याच्यानंतर एक अजून ह्याच ह्याच घटकावरती आधारित व्हिडिओ असणार आहे. त्याच्यानंतर इथे हा घटक संपणार आहे, त्याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा आपल्याला घटक मिळणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं. हा जर व्हिडिओ खरोखरच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, त्याचबरोबर दुसऱ्यांनाही पाठवा, जेणेकरून दुसऱ्यांनासुद्धा याचा फायदा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं. Thank you.